Geo Marathi, ते धडक ते धडक.
हिवरे गावचे सुपुत्र, गायत्री उद्योग समूहाचे सर्वेसर्वा, सांगली जिल्ह्यातील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी मधुकर भगवान हसबे साहेब यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रक्षा विसर्जन विधी सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हिवरे येथे होणार आहे. शोकाकुल Gayatri construction, Gayatri developer, Shivshakti builders, Gayatri foundation, Mayur Hasbe अभ्यासिका विटा, गायत्री पार्टनर व परिवार. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. खानापूर तालुक्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक जबरदस्त उदाहरण पाहायला मिळालंय. कार्वे येथील मुस्लिम बांधव दिलावर मुलानी यांनी उत्कृष्ट उपक्रम राबवलाय. पांडुरंगाप्रती श्रद्धा असणाऱ्या मुलानी यांनी भक्तांची आणि पांडुरंगाची भेट घडवून आणली आहे. कार्वे गावातील सुमारे पन्नास भक्तांना घेऊन दिलावर मुलानी यांनी थेट पंढरपूर गाठलंय. या अनोख्या उपक्रमामुळे खानापूर तालुक्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचे उत्कृष्ट उदाहरण समोर आलंय. त्यामुळे कार्वे येथील दिलावर मुलानी यांचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची आली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
दिलावर मुलांनी जी गाडी केली त्यात सगळ्या बायकांना आनंद आहे आणि प्रवास चांगला झाला, दर्शन चांगलं झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आता परत तिचा मार्ग चालू आहे.
त्यांनी सोय पण खूप छान केली आणि अं, म्हणजे त्यांनी महिलांना अं, गाडी केल्याबद्दल महिलांना म्हणजे उत्साह वाटून अं, दर्शन चांगलं.
आशीर्वाद
कार्वे येथे बाजीराव नाना जाधव यांच्या घरी आषाढी महिन्यामध्ये शिराळे खुर्द ते पंढरपूर पायी जाणारी दिंडी कार्वे गावामध्ये आली होती. यावेळी या दिंडीचा प्रसाद घेण्यासाठी कार्वे येथील मुस्लिम बांधव दिलावर मुलानी आले होते. यावेळी दिलावर मुलानी यांच्या मनामध्ये पांडुरंगाप्रती श्रद्धा दिसून आली आणि वारकऱ्यांच्यासाठी काहीतरी करण्याची त्यांची इच्छा व्यक्त केली. यावेळी दिंडीच्या समक्ष गावकऱ्यांसमोर मुलानी यांनी पन्नास लोक माझ्या स्वखर्चाने श्रावण महिना सुरू झाल्यावर पंढरपूरला घेऊन जाईन आणि भक्तांना पांडुरंगाचे दर्शन घडवून आणेन असे जाहीर केले होते. त्यानुसार गावकऱ्यांना दिलेला शब्द पाळत श्रावण महिन्याचे औचित्य साधून दिलावर मुलानी यांनी ही पन्नास लोकांची एक दिवसीय पंढरपूर वारी त्यांच्या स्वखर्चाने घडवून आणली. या अनोख्या उपक्रमामुळे खानापूर तालुक्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचे उत्कृष्ट उदाहरण समोर आले आहे. त्यामुळे कार्वे येथील दिलावर मुलानी यांचे सर्वत्र भरभरून कौतुक सुरू झाले आहे. तर यावेळी पंढरपूर येथे दिलावर मुलानी यांचा गावकऱ्यांच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला.
तीर्थयात्रा काढली त्याबद्दल असं सांगायचं झालं तर असं देवदर्शन घडवायला माणसं असावी ती माणसं जाणारी बी असावी, एवढे मनापासून अपेक्षा ठेवतो. जाणाऱ्यांचं तर व्यवस्थित दर्शन झालं, जाणाऱ्यांचं सगळ्यांचं दर्शन व्यवस्थित परत फिरून समाधान वाटलं एवढ्यातच.
म्हणजे तुम्ही आज जी तिने गावातून जी पन्नास पंचावन्न माणसं जी नेली त्यात तुम्ही पूर्ण समाधानी आहे?
हा, समाधान समाधान.
आता रामभाऊ तात्या, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
त्यांच्या पूर्ण मनापासून
सर्व जेवढे सदस्य आहेत गाडीमध्ये पन्नास पंचावन्न फ्रीमध्ये ट्रिप नेली, देवदर्शन एक नंबरचं झालं, सगळ्या ट्रिपवाल्यांचं पूर्ण समाधान झालं.
बरं, यासाठी पांडुरंगाकडे काय तुम्ही त्याच्यासाठी काय साकडं वगैरे काय मागणार आहे का? म्हणजे बाबा त्याच्यासाठी काय तर तुम्ही काय म्हणजे आशीर्वाद वगैरे काय मागितले का बाबा ह्या माणसानं वगैरे असं काय तुमच्याबद्दल काय केलं असं काय?
त्याला कोटी कोटी धन्यवाद आणि त्यांना या म्हणजे ट्रिपबद्दल पूर्ण पुण्यप्राप्ती व्हावी किंवा त्यांना एक चांगला उत्कर्ष प्राप्त व्हावा.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.